नमस्कार, दैनिक जनमतच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रातील police निरीक्षकांच्या बदल्या रखडल्या होत्या किंवा रखडवल्या होत्या असं विरोधकांकडनं बोललं जात होतं. त्यामध्ये जवळपास 111 पोलिसांचा समावेश आहे. आता या लाडक्या पोलिसांची बदली झाल्याचं समोर येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विरोधक आणि निवडणूक आयोग यांच्या मागणीमुळे किंवा यांच्या पाठपुराव्यामुळे या पोलिसांच्या बदल्या करण्यात आल्या. निवडणुका जवळ आल्या आहेत आणि त्यातही आचारसंहिता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे ज्या 111 लाडक्या पोलिसांच्या बदल्या करण्यात आल्या त्यांच्या मुलाबाळांवर, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणावर परिणाम होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असंही म्हटलं जातं, सत्ताधारी mahayuti सरकार जाणीवपूर्वक या 111 पोलिसांच्या बदल्या करत नव्हती. मात्र निवडणूक आयोगाच्या दणक्यामुळे आता या पोलिसांच्या बदल्या झाल्या आहेत. दैनिक जनमतच्या वाचकांना एक प्रश्न आहे की या रखडलेल्या पोलिसांच्या बदल्या आचारसंहितेच्या तोंडावर करण्यात आल्याने या बदल्या योग्य आहेत का असं आपल्याला वाटतं का? आपलं जे काही उत्तर असेल ते तुम्ही आम्हाला नक्की सांगा आणि दैनिक जनमतच्या चॅनलवर म्हणजे Daily Janmat या चॅनलशी जोडून राहा. लाखोंच्या संख्येने त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.